नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात शेल माझा. दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी चंदगड विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर त्यांनी प्रथमतः सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या माध्यमातून चंदगड तालुक्यातील गोवा येथे नोकरीनिमित्त असणाऱ्या तरुणांचा तसेच इतर नागरिकांचा मेळावा घेत आपली भूमिका त्यांना पटवून दिली. चंदगड तालुक्यातील तरुण कामासाठी किंवा नोकरीसाठी मुंबई, पुणे तसेच गोवा येथे जातात, पण हे दुसऱ्या राज्यात नोकरीसाठी न जाता तालुक्यातच मोठमोठे उद्योग उभा राहिल्यास तरुणांना नोकरीनिमित्त तालुका सोडून जावे लागणार नाही. त्यासाठी माझ्याकडे नियोजनबद्ध आराखडा असून फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आराखडा नसून तो भविष्यात पूर्ण करण्याचा माझा मानस असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी गोवा येथे नोकरीनिमित्त असणारे दुंडगेगावचे संजय पाटील, ढोरगवडीचे राजाराम पाटील यांनी आपले विचार मांडत चंदगड तालुक्यातील ST सेवा तसेच इतर तालुक्यातील अडचणी सांगितल्या. बऱ्याच उपस्थित युवकांनी आपल्या अडचणी सांगत दौलत सहकारी साखर कारखाना गेली 5 हंगाम व्यवस्थित चालवल्याबद्दल श्री खोराटे यांचे आभार व्यक्त केले. प्रारंभी बळवंत पाटील यांनी प्रास्ताविक केले तर आभार श्रीकांत गावडे यांनी मानले. यावेळी चंदगड तालुक्यातील नोकरीनिमित्त गोवा येथे असणारे संजय शिंदे, सुरेश भिकले, स्वप्नील पेडणेकर, दिलीप गावडे, संदीप तेजम तसेच सुनील शिंदे, सुनील नाडगौडा, राजवर्धन सांबरेकर आणि लेझरे आदी उपस्थित होते.